Breaking news, चेन्नईहून जोधपूरकडे जाणाऱ्या ताप्ती गंगा एक्सप्रेसमधील दोन प्रवाशांवर जीवघेणा हल्ला. एक प्रवाशाच्या मांडीवर तर दुसऱ्याच्या हातावर धारदार शस्त्राने वार केल्याने प्रवासी गंभीर जखमी. भुसावळवरून चढलेल्या एका प्रवाशाची दोन राजस्थानी प्रवाशांचा बसण्याच्या जागेवरून झाला होता वाद. यानंतर नंदुरबार रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर त्या प्रवाशाने आपल्या काही सहकारी मित्रांना बोलवत या दोघांवर चाकूने हल्ला केल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. दोन्ही गंभीर जखमी झाले असून प्रवाशांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. ताप्ती गंगा एक्सप्रेस जोधपूरकडे रवाना झाली असून या घटनेनंतर एकच खळबळ उडाली आहे.